अवकाळी पावसासोबतच वन्य प्राण्यांच्या जाचामुळे बळीराजा दुहेरी संकटात सापडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काढणीला आलेल्या बाजरी पिकावर कोंब फुटल्याचं चित्र पाहण्यास मिळतंय. तसेच परिसरात वन्य प्राण्यांकडून पावसातून वाचलेल्या पिकांचं मोठं नुकसान होत असल्यानं वळदगाव शेतशिवार परिसरातील शेतकरी हतबल झाल्याचं चित्र समोर आलंय. येथील शेतकरी चरणसिंग पहाडिया यांच्या बाजरीचं मोठं नुकसान झालंय. या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन राऊत यांनी.
ही पेरलेली बाजरी जी आहे ती आता अवकाळी पावसामुळं मी आता दाखवण्याचा प्रयत्न करतो, याला कोंब फुटल्याचे चित्र पाहायला मिळते. त्यामुळे निश्चितच शेतकरी राजा जे आहे ते दुहेरी संकटात या परिसरात सापडल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. मायबाप सरकारने शेतकरी वर्गाला काहीतरी आर्थिक मदतीचा हात द्यावा अशी अपेक्षा जो आहे तो या परिसरातील शेतकरी वर्ग व्यक्त करतोय. तसेच वन्य प्राण्याच्या जाचापासून वन्य विभागानं शेतकरी वर्गाला संरक्षण द्यावं अशी आससुद्धा या परिसरातील बळीराजा व्यक्त करत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. न्यूज अनकटकरिता मी गजानन राऊत, थेट वळदगाव शेतशिवार परिसरातून छत्रपती संभाजीनगर.